रहिमतपूर नगरी आज भाविकांच्या उत्साहाने दुमदुमली. ग्रामदैवत श्री काळभैरवनाथांचा वार्षिक रथोत्सव आणि जयंती सोहळा भक्तिभावात संपन्न झाला. पहाटेपासून रुद्राभिषेक, होमहवन, महाआरती आणि महानैवेद्य या धार्मिक विधींनी वातावरण पवित्र झालं. ह.भ.प. कृष्णा महाराज काकडे यांचं सुश्राव्य कीर्तन आणि बबनराव जावळे कटापूरकर यांचा जागर यांनी भाविक मंत्रमुग्ध झाले. रथोत्सवाचा शुभारंभ प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या रोषणाईत झाला. श्री काळभैरवनाथांची स्वारी गावभर मिरवणुकीने फिरली आणि हजारो भाविकांच्या जयघोषात हा सोहळा पार पडला. महिलांचा, माहेरवाशिणींचा आणि तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून रहिमतपूर शहर भक्तिभावाने उजळून निघालं.